नमस्कार मित्रांनो, अण्णा हजारे यांचं एक मोठं आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये भ्रष्टाचाराविरोधाचे मोठमोठे नारे लागतात, अख्खा भारत पेटून उठतो आणि परत एकदा गांधी युग सुरू झालं का अशी जाणीव व्हायला लागते. सगळे तरुण अण्णा हजारेंचे फॅन बनतात, अण्णा हजारे जणू भारताचे नवे गांधी बनतात. आणि याच आंदोलनामधून एका नेतृत्वाचा उदय होतो, ते नेतृत्व म्हणजे अरविंद केजरीवाल. आणि याच केजरीवालांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, आम आदमी पार्टी. या आप पक्षाने दिल्लीमध्ये मुसंडी मारत काँग्रेस आणि भाजपाला धूळ चारली. ती धूळ इतकी जबरदस्त चारली की त्यांच्या पेकटामध्ये अजूनही गोळे येतात आपच्या नावाने. त्याच्यानंतर याच आम आदमी पार्टीने पंजाबमध्ये एक हाती सत्ता मिळवली आणि याच आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल मद्य घोटाळ्यामध्ये अडकले आणि जेलमध्ये गेले. आणि म्हणून यांची सुरू झाली चर्चा आणि याच चर्चेमध्ये वेगवेगळे विषय येत आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, अरविंद केजरीवालांचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगितला. अगदी सामान्य कार्यकर्त्यापासून दिल्लीचा मुख्यमंत्री आणि दिल्लीच्या बाहेर पंजाबमध्ये मारलेली मोठी मुसंडी, अख्ख्या भारतभरामध्ये फेमस असलेलं हे नेतृत्व आता मात्र जेलमध्ये आहे. आणि जेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहे. त्यातील सगळ्यात मोठा घातक आरोप म्हणजे पन्नू या खलिस्तान समर्थक असणाऱ्या व्यक्तीने, या दहशतवाद्याने, म्हणजे ज्याला देशाने दहशतवादी घोषित केलंय, या पन्नूने 134 कोटी केजरीवालांना एका अतिरेक्याला सोडण्यासाठी दिले असा दावा करणारा व्हिडिओ पब्लिश झालेला आहे. खरंच या पन्नूने 134 कोटी दिले का? अरविंद केजरीवालांनी ते 134 कोटी घेतले का? हा विषय जरी खोल असला तरीही त्या अतिरेक्याला माफ करावं हे पत्र अरविंद केजरीवालांनी राष्ट्रपतींना लिहिलं होतं, हेही तितकंच खरं. एखाद्या दहशतवाद्याला साथ देणं, एखाद्या दहशतवाद्याचे पैसे घेणं, ते खरं आहे की खोटं आहे हे वेळ आल्यावर कळलंच, पण हे कितपत योग्य आहे? भारताचं राजकारण, भारताची लोकशाही कोणत्या टोकावरती जाऊन पोहोचते याचं हे सगळ्यात मोठं उदाहरण कदाचित येणाऱ्या काळात असेल. आणि जर असं अरविंद केजरीवालांनी केलं असेल तर देश त्यांना माफ करणार का? जर केजरीवालांनी असं केलं नसेल तर माफीसाठी पत्र अरविंद केजरीवालांनी राष्ट्रपतींना का लिहिलं हा प्रश्न आता सामान्य जनतेला पडायला लागलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये याचा खुलासा अरविंद केजरीवाल स्वतः करतीलच आणि त्यामध्ये समाधानकारक उत्तर देत ते भारतीयांच्या ज्या काही त्यांच्याबद्दल असणाऱ्या गैरसमजुती असतील त्या काढतीलच. परंतु अशा प्रकारे जर राजकारण होत असेल तर ते देशासाठी, आपल्या लोकशाहीसाठी घातक ठरणार आहे. इतकंच मित्रांनो, जर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.